नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत कुलदैवत व कुलदेवी देवाऱ्यात असतील तर या जागी चुकूनही स्थापन करू नका. मग कुलदैवत आणि कुलदेवी यांना कोणत्या जागी स्थापन केल्यामुळे त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहील याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, कुलदैवत आणि कुलदेवता, कुलस्वामी आणि कुलस्वामिनी म्हणजे ज्या विशिष्ट देवांची व देवीची उपासना ज्या घराण्यातील लोक परंपरेने करतात त्यांचा तो कुलपरिपाठ असतो. तो विशिष्ट देव आणि देवता त्या घराण्याचे कुलदैवत आणि कुलस्वामिनी असते. जसे प्रत्येक गावाचे विशिष्ट ग्रामदैवत आणि ग्रामदेवता असते, तसेच प्रत्येक घराण्याचेही विशिष्ट कुलदैवत विशिष्ट कुलदैवत आणि कुलदेवी असते. त्या प्रत्येक घरातील शुभमंगल प्रसंगी कुलदैवतेचे पूजन करतात आणि ठराविक दिवशी त्या कुलदैवताला महानैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. त्याला कुलधर्म म्हणतात. आपल्या हिंदू धर्मात कुठल्याही शुभकार्याची सुरुवात करताना प्रथम विघ्नहर्ता गणेशाचे पूजन करण्याची प्रथा आहे. त्यानंतर आपल्या कुलदैवताचे स्मरण करून त्यांची षोडोपचारे पूजा करून आपल्या मनातील इच्छा त्यांच्यासमोर प्रकट करतो. कुलदैवत म्हणजे आपल्या कुळाचा जो रक्षक असतो ते दैवत किंवा ते देवता याला कुलदैवत म्हणतात. या कुलदैवतेची परंपरागत माहिती आपल्यापर्यंत पूर्वजापासून पोहोचलेली असते व इथून पुढेही ही माहिती अशीच चालत राहणार आहे. आता कुलदैवताचा अर्थ व त्याची मूळ उत्पत्ती कशी झाली, केव्हा झाली हा प्रश्न आहे. आपल्या कुळगोत्राकडे जर बारकाईने नजर टाकली तर ते आपले कुळपुरुष हे ऋषीमुनी आहेत. त्यांच्याच नावावरून आपणास आपले कुळगोत्र समजते. उदाहरणार्थ कौंडिन्य, जमदग्नी, वशिष्ठ, मार्कंडेय, भारद्वाज, अगस्ती, पोलस्ती, विंभाडिक, पाराशर, कश्यप इत्यादी ऋषींचे वास्तव्य वनामध्ये आपापल्या आश्रमात असायचे. ते जरी पंचमहाभूतांना ईश्वर मानित असले तरी कुठल्याही देवताला अदृश्य शक्ती मानून त्यांची उपासना करीत. तेच दैवत कालांतराने त्या कुळाचे कुलदैवत मानले गेले व हे कुलदैवत आणि कुलदैवता सगुण रूपात आपल्या दृष्टीसमोर असावेत म्हणून पंचकोनी षटकोनी त्या मूर्ती कोरून त्यांची पूजा अर्चा घरामध्ये केली जाऊ लागली. पुढे याचं पाषाणातून रेखीव मूर्ती प्राणप्रतिष्ठा मंदिरात होऊ लागली. देवघरात मात्र धातूची मूर्ती आकारास येऊ लागली. त्याचबरोबर कुलदैवताच्या टाकाची निर्मिती होऊ लागली. त्यांचे आकारही असेच पंचकोनी, परंतु प्रत्येक रीतिरिवाजाप्रमाणे लहान मोठे देवघरात विराजमान झालेत. प्रत्येक कुळाचे कुलदैवत आणि कुलदैवता भिन्न भिन्न आहेत. मल्हार मार्तंड खंडोबा किंवा भैरोबा हे कुलदैवत मानण्यात आले आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आदी सर्व वर्गातील समाजामध्ये खंडोबा हे कुलदैवत आपणास बघण्यास मिळते. तर मंडळी, देवाऱ्यात कुलदेवता या जागी चुकूनही स्थापन करू नका किंवा त्याचबरोबर कुलदैवत कोणत्या जागी स्थापन करावी याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. देवाऱ्यामध्ये कुलदैवताला आपल्या डाव्या हाताला म्हणजे प्रथम देवता म्हणून ठेवलं पाहिजे. आमचे कुलदैवत वीरभद्र आहे म्हणून मी प्रथम या जागी त्यांना स्थापन केलेलं आहे. अशा प्रकारे देवाऱ्यामध्ये कुलदैवत स्थापन करायचं असतं. या व्यतिरिक्त कुलदैवत इतर कोणत्याही जागी चुकूनही स्थापन करू नका, चुकूनही ठेवू नका. असं केल्याने कुलदैवताचा आशीर्वाद आपणास मिळणार नाही आणि त्यांचा कोप आपल्यावर होईल. कुलदैवत आणि कुलदेवी हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे देवी देवता मानले गेले आहेत, म्हणून त्यांची स्थापना योग्य ठिकाणी होणे गरजेचे आहे. चुकीच्या जागी त्यांना स्थापन केल्यामुळे आपणास अडचणीचा सामना करावा लागू शकतो. कुलदैवत आणि कुलधर्म म्हणजे काय? आपल्या कुळाचे देव म्हणजे कुलदैवत आणि त्यांची पूजा अर्चा करणे म्हणजे कुलधर्म. कुलदैवत जर आपल्याला माहीत नसेल तर आपल्या वंशामध्ये कुठल्या देवाची पूजा केली जाते ही माहिती करून घ्यावी आणि त्यांची विधिवत पूजा करावी. तुमच्या घरामध्ये कुलदेवी आणि कुलदेवाचे टाक म्हणजे एक चांदीची प्रतिमा असणे गरजेचे आहे. काही घरामध्ये सर्व देवी देवतांची पूजा केली जाते, पण कुलदैवत आणि कुलदेवीची पूजा होत नाही, त्यांची मूर्ती देवाऱ्यात राहत नाही. परंतु असे करणे खूप चुकीचे मानले गेले आहे. आपल्या घरात आपल्या कुलदेवताची प्रतिमा, फोटो किंवा मूर्ती असलीच पाहिजे. हा आपला कुलधर्म असतो, कुळाचार असतो. आपल्या कुलदैवताचा व कुलदेवीचा कृपादृष्टी राहावी ही यामागची भावना असते. तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलांचं अथवा मुलीचं लग्न होऊ लागलेलं असेल, जेव्हा घरामध्ये शुभकार्य असते तेव्हा टाक नव्याने बनवणे आवश्यक आहे. त्याचबरोबर देवाऱ्यातील टाक भंगलेले असतील तर देवाऱ्यात चुकूनही ठेवू नका. देवाऱ्यातील टाकाचे किंवा कुलदेवताच्या मूर्तीचे नाक डोळे झिजलेले असतील तरीसुद्धा देवाऱ्यात चुकूनही ठेवू नका. जुने टाक भंगल्यानंतर ते घरामध्ये ठेवणे अशुभ मानले जाते, म्हणून टाक नवीन बनवून घ्यावे. कुलदैवत हे आपल्या कुटुंबाच्या परंपरेचे एक महत्त्वाचे स्थान आहे. ती कुटुंबाचे रक्षण करते, सुख समृद्धी आणि शांती टिकवून ठेवते. तसेच तिची पूजा केल्याने कुटुंबातील सदस्य एकत्र येतात, त्यांच्यात एक मजबूत संबंध निर्माण होतो. कुलदेवताची पूजा करण्याचे महत्त्व जाणून घेऊया. कुलदेवाला आपल्या कुटुंबाचे रक्षण करण्याची आणि वाईट शक्तीपासून दूर ठेवण्याची शक्ती आहे. कुलदेवताची पूजा केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते.
कुलदैवताचा आशीर्वादाने कुलदैवताच्या आशीर्वादाने वंश आणि कुटुंबाची प्रतिष्ठा टिकून राहते. कुलदेवताची पूजा केल्याने कुटुंबातील सदस्य एकत्र येतात आणि त्यांच्यात एक मजबूत संबंध निर्माण होतो. कुलदेवताची पूजा केल्याने आपल्या पूर्वजांशी आणि कुटुंबाशी, परंपरेशी आपण जोडले जातो. कुलदेवताची पूजा केल्याने मानसिक शांती आणि सकारात्मकता प्राप्त होते. कुलदेवता म्हणजे आपल्या कुटुंबाच्या वंशात आदराने आणि भक्तीने पूजल्या जाणाऱ्या देवी देवता म्हणजे कुलदैवत होय. ती तुमच्या कुटुंबाच्या इतिहासाचा आणि परंपरेचा अविभाज्य भाग असतो. त्यांना कधीही विसरू नका. त्यांची विधिवत पूजा करा. ज्या ठिकाणी तुमचं कुलदैवत आहे त्या जागी जाऊन त्यांची विधिवत पूजा व अभिषेक करावा. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदैवताला गेलं पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जी कमाई करतो त्यातील थोडासा भाग कुलदैवताच्या नावे काढला पाहिजे. प्रत्येक देवी देवतांचा एक वार ठरलेला असतो. जसे आपल्या कुलदैवताचा एखादा वार असतो त्या दिवशी आपण थोडेसे पैसे, आपल्या कमाईतील थोडेसे पैसे कुलदैवतासाठी काढलं पाहिजे आणि आपण जेव्हा कुलदैवताच्या दर्शनाला जातो तेव्हा ते पैसे दानपेटीत टाकलं पाहिजे. असं केल्याने आपल्या घरात बरकत येते आणि आपल्या घरात पैसा टिकू लागतो. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.